तर नमस्कार मित्र, तर सध्या मी तुम्हाला यूट्यूबचे चॅनल प्लेलिस्ट दाखवत आहे <clears throat> की ज्याच्यामध्ये आम्ही एक खास यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आम्ही सगळे शेळीपालनविषयी माहिती वगैरे सांगणारे व्हिडिओ टाकत आहोत. तर बऱ्याचदा यूट्यूबचा अल्गोरिदम हा जुने व्हिडिओ सुरुवातीला येऊन देत नाही आहे, तर ते व्हिडिओज तुम्हाला बघता यावेत आणि कोणकोणते व्हिडिओज अपलोड केलेत त्याच्या रिलेटेडचे मी तुम्हाला हे इथं आता सध्या माहिती सांगत आहे. तर मी जर बघितलं इथे, तुम्ही जर ह्या चॅनलवरती गेला तर तुम्हाला इथे ह्या चॅनलवरती जाऊन जर तुम्ही व्हिडिओवरती जर क्लिक केला तर तुम्हाला इथे व्हिडिओ दिसतील की सध्या लेटेस्टमधले कोणते व्हिडिओज आहेत किंवा एकदम पॉप्युलर कोणते व्हिडिओज आहेत, म्हणजे प्रसिद्ध असणारे.
नमस्कार मित्रांनो.
तर तुम्ही पॉप्युलर व्हिडिओ हे जर केला तर तुम्हाला इथे दिसून येईल की बऱ्याच श्रोत्यांनी ह्या टाईपचे व्हिडिओ वगैरे बघितलेले आहेत आणि त्यानुसार ते व्हिडिओला लाईक वगैरे करत गेलेले आहेत. तर तुम्ही पण त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन चॅनलवरती जाऊन जर ते व्हिडिओ जर बघितला तर तुम्हाला पण तिथली माहिती वगैरे कळून येईल. आणि तुम्हाला जर कुठल्या डाऊट किंवा काय असेल तर तुम्ही ते कमेंटमध्ये सांगायचा प्रयत्न करा किंवा विचारा, मी तुम्हाला नक्कीच तिथे आन्सर द्यायला येईल.